सिपह सालार खान, क्या ख्याल है? भेज दे अपने चंद सिपाही.
कसं आहे ना, रामचंद्र यादवांसकट दख्खनेच्या सर्व राजांना वाटायचं की उत्तरेहून कधी कोणी येणारच नाही. तरी अलाउद्दीन खिलजी ८,००० अश्वदळासह देवगिरीवर धडकला. यादव अनभिज्ञ होते, त्यात त्यांचा वारस सीमेवर गेला होता होयसळांविरुद्ध लढायला. सैन्य अपुरं, रसद अपुरी. यादवांनी किल्ला आतून बंद केला आणि वेढा उठायची वाट बघू. रसद कमी होती, त्यामुळे एक आठवड्याची रसद संपायला आल्यावर रामचंद्र यादवांनी उपासमारीची वेळ येईल म्हणून तहाचा विचार करायला सुरुवात केली. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांचा जो वारस होयसाळा सीमेवरून परत फिरला होता राजधानीचं रक्षण करायला, तो जिंकेल तोवर अलाउद्दीन खिलजीनं 1000 घोडेस्वार दूरवर पाठवून धूळ उडवायला सांगितली आणि 20,000 घोडेस्वार मागून येत आहे अशी अफवा पसरवली आणि ह्या पिकवलेल्या अफवेवर यादवांचा विश्वास बसला. आणि धूळ वाऱ्याच्या पडद्याआडील त्या बनावट सैन्यानं देवगिरीला गुडघे टेकायला लावले. नंतर अल्लाउद्दीन समोर खजिन्याचे एवढे ढीग रचण्यात आले की 60 वर्षानंतर सुद्धा शाही तिजोरीमध्ये खजिन्याचा काही भाग अस्पृश्यच होता असं समजतं. नंतर आमिर खुसरो म्हणतो की ही लूट एवढी मोठी होती की मी मोजायला बसलो असतो तो कुठलाही तराजू पुरला नसता. अक्षरशः उंट आणि खेचरांवर लादून सोनं आणि चांदी जडजवाहरात दिल्लीला नेण्यात आले. ह्या भव्य खजिन्याव्यतिरिक्त अल्लाउद्दीन दख्खनमधून असा एक दागिना घेऊन गेला त्याच्यानंतर दख्खनमध्ये पायंडाच पडला. त्यानं देवगिरीच्या राजकुमाराशी विवाह करून तिला दिल्लीला नेलं. दिल्लीमध्ये मग वारसा हक्काच्या स्पर्धेत अलाउद्दीन खिलजीच्या सावत्र भावाने या राजकुमारीच्या मुलाला आंधळं केलं आणि हिचाही अंत देवगिरीसारखा काही सुखद झाला नाही.